पुण्याच्या नवले ब्रिजजवळ अपघाताची मालिका सुरूच असते. आता पुन्हा एकदा अपघाताची घटना समोर आली आहे.
तेव्हा फुटलं ना, बोललो ना, ते मध्ये फुटलं बघ. अजून टायर एक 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 टायर आता बस.
या घटनेत पुणे बंगळुरू महामार्गावर विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत 2 कंटेनर आणि कारची धडक झाली. पुणे बंगळुरू महामार्गावर हा अपघात घडला होता. या घटनेनंतर दोन्ही कंटेनरने अचानक पेट घेतला. धक्कादायक म्हणजे दोन्ही पेटलेल्या कंटेनरच्या मध्ये एक कार अडकली होती. अडकलेल्या कारमध्ये काही प्रवासी देखील होते. या प्रवाशांपैकी आता काही जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला असून घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. पुण्याच्या नवले पुलावर 2 कंटेनर आणि कारची धडक होऊन विचित्र अपघात झाल्याची घटना घडली. या घटनेत या तिन्ही गाड्या एकाच दिशेने भरधाव वेगाने धावत होत्या. याच दरम्यान एका कंटेनर चालकाचा गाडीचा ब्रेक फेल झाल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे कंटेनरच्या मागून येणाऱ्या कारची आणि कंटेनरची धडक बसली. या धडकेनंतर दोन्ही कंटेनरने अचानक पेट घेतला. त्यामुळे कंटेनर चालक बाहेर पडले होते, पण दोन्ही कंटेनरच्या मध्ये एक कार अडकली होती. या कारमधून काही जण प्रवास करत होते. कारमधील प्रवाशांना लगेच बाहेर पडता आलं नाही. त्यामुळे या अपघातात आता काही लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.